नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे बरेच दिवस झाले मी पनवेलमध्ये आहे. आजारी पडलो, गणपतीच्या पहिल्या दिवशी इथे आलो, तेव्हापासून अजून तरी काही गावी गेलो नाही. तर आज गावी जायचं ठरलं आहे, तर आज गावी जातो. इकडे आपली तुम्हाला दाखवतोय बघा, पाठीमागे बघा आपली गाडीसुद्धा इकडे आपल्याला न्यायला आलेली आहे. तर स्पेशल रिक्षा आपली गावावरून न्यायला आले. तर ह्या आज आपण जायचो, गावी जाणार आहे. आता दुपारचे बारा वाजून गेलेत आणि आता निघतोय, बॅगा वगैरे घेऊन येतो, भरतो मस्तपैकी गाडी आणि जातो. बघा ही आपली गाडी गावावरून मित्र घेऊन आला. तर मित्र पाहिजे तर असे वेगळे सांगितलं की हजर. ते आपला गण्या पण तसाच आहे. आत्ता जो आत्ता जो मित्र आला आहे तो पण तसा. माझे मित्र असेच आहेत, आपल्यासाठी जीव देतात ते, असे मित्र जीवाला जीव देणारे. तर चाललो घरी आता सगळे बॅगा वगैरे घेऊन. पहिले बॅगा वगैरे भरून घेऊयात. आता बघूया कोण कोण येतंय बॅगा घेऊन. खाली मी आलोय खाली. तर मित्रांनो गावी जायला झालोय तयार आणि आत्ता बॅगा भरायच्या आहेत. हे बघा पहिली सुटकेस घेऊन येतोय टिंकू. आता बॅगा फक्त बघा किती आहेत. हे बघा, इसको पहिले अंदर डालना है. हे बघा ह्याने बघा एकदाच सर्व घेऊन गोदड्या बिदड्या घेऊन हे फुल तयारी आहे. गावी जाऊन येतेच गावाला. हे बघा बॅगा वगैरे आधी सध्या इथं आणून ठेवतो, नंतर मस्त लावून घेतो. हे फटाफट पोरं आपली कामाची आहेत, कामाला कमी नाही, कामाची नुसती आग, काय पण काम सांगा त्यांना. हे लिफ्टमधून घेऊन आलेत आणि आता हे आधी आणून घेतोय म्हणजे व्यवस्थित लावता येतील. हे बघा फुल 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 सामान आहे, पूर्ण गाडी भरून जाणार आहे. गाडीत राहतोय की नाही हा आता मला प्रश्न पडायला लागलाय. बघूयात, जेवढा राहील तेवढा घेऊन जायचा आणि नाहीच गाडीत राहणार तर इथंच ठेवायचा. हो नुसत्या पिशव्याच पिशव्या, फुल रे फुल गाडी भरणार आहे, काय राहणार नाही. ह्या गोदड्या बिदड्या द्या, चादर बिदर झाला सर्व. एवढाच आहे काय? ओके, आता गाडीत मस्तपैकी लावून घेतो. मित्रांनो बघा अजून ह्या ही गोणी आणि ह्या छोट्या छोट्या अजून पिशव्या राहिल्या तिकडं. आणि इकडे बघा गाडी एकदम फुल. इकडे बॅग ठेवले, ही पिशवी आहे, इथे एक बॅग, हे बॅग आहे, हे व्हाईटवाली, त्याच्या खाली हे पाठीमागं तीन पिशव्या ठेवल्यात. आणि इकडे ड्रायव्हर आमचे बघा मजा करतायत, हाय काही येणार नाही, नुसता शायनिंग मारते इथं. तर ह्या बॅगा आता कुठे ठेवायच्या? आणखी सोबत एक मित्र पण आहे, त्याला पण मागं बसायला पाहिजे, पुढं तर बसणार नाही. तर बघूया काहीतरी अजून ॲडजस्टमेंट करून हे एवढं सामान ठेवायचं आहे. चला भरून घेतो.
तर मित्रांनो बघा आपल्या सर्व बॅगा भरून झालेल्या आहेत. एक पुढं सुद्धा ठेवले आहे. आम्हाला सोडणार आहेस गावाला. आणि पाठीमागं बघा फुल म्हणजे फुल म्हणजे फुल, काही जागा नाही राहिले. इथं फक्त बसायला राहिले, ते पण इथं फलसपे फाटा क्रॉस केला, इथं पण फुल करणार आणि आम्ही दोघे पुढे बसणार. इकडे बघा एक नंबर आपली गाडी बसली आणि हे आपली सोडायला मोठी मोठी माणसं आली तिकडे आपल्याला. चला आता वरती जाऊन जरा येतो, पाणी बिणी पिऊन आणि मग निघतो. चला ये. तर मित्रांनो दोन महिने ज्या घरामध्ये राहिलो तो घर आता सोडून चाललोय, गावाला चाललोय. जायला थोडं कसं तरी वाटतंय, पण काय जावं लागणार आहे. ही पोरं बघा कामात बिझी आहेत, त्यांना सुट्टी नाही, गेम खेळतायत. तर आता चला जाऊयात, जावं तर लागणारच आहे. ए चला पोरांनो बाय. इथं वरूनच बाय, कारण ते मागाशी खाली आले होते. तरी आपला बघा मित्र आपल्याला न्यायला आलोय, आता जाणार तर सोबत असणारच आहे. जेवण वगैरे झालं, आता निघतायत. तिकडं पाठीमागं ताई जेवण बनवतायत आणि आता आम्ही निघतोय. तर मित्रांनो गावी निघालो नाही बघा, सर्वजण आपल्याला परत एकदा सोडायला आलेत. दोन महिने इथं राहिलो नाही, आता चाललोय गावी. चला बाय बाय, निघतोय आता, बाय. एक जण नाही आला खाली, चला जाऊयात, बाय. मित्रांनो आता पनवेल भरून निघालो. ते पनवेल ते हरिहरेश्वर आपला हा प्रवास आहे. आणि बघा दुपारचाच निघालो, दीड वाजले. लवकर निघालो कारण लवकर पोचायचं आहे, कारण संध्याकाळी पाऊस येतो त्याच्यामुळे लवकर. आणि इकडे पाठीमागं बघा पूर्ण गाडी भरले आणि मित्र सुद्धा इकडे आहे. चला आता. तर मित्रांनो हायवेवरून निघाल्यावर पहिली गाडी लावली ती आपल्या पंपामध्ये. इकडे बघा सीएनजी पंपावरती गाडी लावली. सीएनजी भरून घेतो, फुल करतो सीएनजी, म्हणजे पुढं विषय नाही, डायरेक्ट मानगावला भरून. इथे बघा आपली सीएनजी भरायला घेतली, आता सीएनजी भरून घेतो पहिले. चला सीएनजी भरून बघूया आता कितीची सीएनजी बसते. जास्त काय भरणारच नाही, कारण येताना सीएनजी भरली होती, त्याच्यामुळे आता जास्त काही गाडीमध्ये सीएनजी बसणार नाही. तर बघूया. तिकडे बघा गाडी आपली फुल फुल खचाखच भरले बघा. फर्स्ट टाइम असं म्हणजे कधी सामान मी एवढा नेला पण नाही, हे पहिल्यांदाच नेतोय. प्रेशर वगैरे मस्त आहे इथं सीएनजीला, दोनशे पार. बघूया आता सीएनजी कितीचं बसतंय. दोनशे तर क्रॉस झालाय. मस्त प्रेशर चांगला आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. दोनशे वीसचा सीएनजी बसलाय बघा.
ओके, सी एन जी भरून झाले, आता निघतो फटाफट. तर मित्रांनो, मुंबई गोवा हायवेला जेव्हा आपण लागतो ना, पळस्पे फाटा सोडून आलो पुढं की लगेच बघा हा समोर जो एक डोंगर दिसतोय बघा, हे बघा हा डोंगर जो दिसतो, तर हा डोंगर नक्की कोणता आहे म्हणजे बघा त्याचा शेप बघा कसा एकदम वरती एकदम असा भारी आहे. तर हा डोंगर कोणता आहे जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने जर प्रवास करणारे आपले प्रत्येक कोकणकराला हा माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते. हे बघा. तर मित्रांनो आता नागोठण्याला आलोय, तर थोडा वेळ थांबलोय बघा, इकडे ज्यूस घेतोय, उसाचा रस पितोय. तर मित्रांनो आपली तिकडे गाडी आहे, तर ऊन वगैरे भरपूर लागतोय कारण दुपारीच निघालो, त्यामुळे आता ज्यूस पितोय. तर या ज्यूस प्यायला. तर मित्रांनो इथं ज्यूस प्यायला थांबलोय, तरी बघा आपल्या गावची गाडी आहे मुंबई बोरली श्रीवर्धन नागोठण्यामध्ये. तर आपले गाववाले नक्कीच या गाडीमध्ये असणार आहेत. हे बघा मुंबई बोरली मार्गे श्रीवर्धन, आणि आपली बघा आपली आपली पनवेल श्रीवर्धन इकडे लागले बघा, फुल भरले एकदम खच्चा खच. आणि आपली इकडं गावची जाणारी गाडी बघा लाल परी, बघूया हे बघा लाल परी गेली. तर ज्यूस वगैरे पिऊन झाला, आता आम्ही पण निघतो. तर मित्रांनो आपल्याला लागणार आहे कलर, घरी कलर करायचा आहे, त्याच्यासाठी बघा इथे मध्ये थांबून हा कलरचा एक डब्बा घेतलाय. शेड बघा आपले बसले तिकडे रिक्षामध्ये. तर आता मी थांबलोय कोलाडला, तर इथे आपला कलरचा डब्बा वगैरे घेतलाय, आता इथून निघतो. चला तर मग भेटू असंच पुढे. तर मित्रांनो आता आलो माणगावला आणि परत गाडी लावले सी एन जी भरायला, कारण आता पुढे आपल्याला सी एन जी मिळणार नाही. तर इथे माणगावमध्ये सी एन जी पंपावर आलो होतो, सी एन जी भरून घेतो आणि इथून मग डायरेक्ट नॉनस्टॉप आपल्या घरी हरिहरेश्वर बाणगंगा. तर पाठीमागं आपली गाडी लावले, सी एन जी वगैरे भरून घेतो आणि निघतो. पाऊस पडला इथे थोडा, भीती आहे की पाऊस नाही आला पाहिजे, कारण आपल्याकडं बॅगा वगैरे भरपूर आहेत, तर पाऊस जर जोरात आला तर भिजण्याची शक्यता आहे. तर पाऊस येऊ नये असं वाटतं. इथे थोडा आता पाऊस पडून गेलाय बघा, पाणी बघा पाठीमागं साचलंय. तर बघूया सी एन जी भरू आणि मग जाऊया पुढे. सो मित्रांनो आपण आता आलो माणगावमध्ये. बघा माणगावमध्ये जस्ट एंट्री केली.
तर मित्रांनो, हा सरळ जो रस्ता जातो तो मुंबई गोवा हायवे आहे, सरळ रत्नागिरी गोवा जातोय. आणि इथून राईट मारला की आपला हा श्रीवर्धन आहे बघा. इथून आपल्याला जायचं आता श्रीवर्धन. इथून घरी जायला दीड तास लागणार आहे आपल्याला, परफेक्ट दीड तास. बघा, इथे माणगावचा उपजिल्हा रुग्णालय आहे राईट साईडला. इथून आपल्याला आता माणगाववरून घरी जायला दीड तास लागतो. रस्ता पूर्ण खाली असणार आहे. चला मित्रांनो, आता जाऊ नॉनस्टॉप हरिहरेश्वर. मित्रांनो, आता गावाकडे पोहोचलो नाही बघा, गावची संध्याकाळ, सूर्यास्त होतोय आता आणि आपल्याला जायचं आहे घरी. हे बघा गावचे रस्ते बघा कसे आपले टॉप आहेत श्रीवर्धनचे रस्ते. अं, आणि जसं बाजूला खाडी आहे आणि सूर्यास्त होतोय आता इकडे. तुम्हाला दाखवतो ना बा, समोर बघा, समोर सूर्य बघा. बघा, सूर्यास्त. समोरची जे समोर जे बाजू दिसतंय पलीकडे या खाडीच्या, ते श्रीवर्धन आहे. आणि हा जो रस्ता गेला तो हरिहरेश्वरला. आता इथून पाच मिनिटात आपण हरिहरेश्वरला जाऊ आणि तिथून मग घरी. तर मित्रांनो, बरोबर सहा वाजलेत आणि फायनली आता पोचलो घरी. हे बघा, हे आपली शेड, तुम्हाला तर माहिती आहे, पाठीमागं मंदिर वगैरे. तर मित्रांनो, आजचा प्रवास एकदम मस्त झाला. लवकर घरी आलो, दुपारी निघालो आणि संध्याकाळी घरी. भारी एकदम नॉनस्टॉप आलो, म्हणजे जास्त कुठे थांबलं नाही, फटाफट आलो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.